नमस्कार, तुम्हाला मी veg pulao साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. टॅमॅटो, गाजर, फ्लावर, बटाटा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, वाटाणा आणि हे मसाले, तेल, तूप आणि मीठ, दीड वाटी तांदूळ भिजत घातले आहे. आता मी गॅस पेटवते. तेल गरम करायला ठेवले. त्याच्यात राई टाकते. तडतडली की मी जिरं टाकते. आलं लसूणची पेस्ट टाकते. हलवून घेते त्याला. गॅस बारीक करते. कढीपत्ता टाकते. फ्लावर, बटाटा, गाजर, टॅमॅटो, वाटाणा त्याला चांगले फ्राय करून घेते. फ्राय केल्यानंतर त्याचं चांगलं मऊ होतो ना, मऊ झाल्यावर चांगलं थोडंसं मीठ टाकते. मिठामुळे मिठामुळे नरम पडतात टॅमॅटो, भाजी, फ्लावर. मी माझ्या अंदाजाप्रमाणे घालते, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घाला.
अच्छा मम्मी, ह्यांना किती वेळपर्यंत परतायचंय?
हे दहा दहा मिनटं प परतायचे.
अच्छा.
दहा मिनटं प परतायचे.
आता मसाले घालते. लाल तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा आणि हे veg pulao मसाला एक चमचा. हिंग टाकते.
अच्छा, हिंग का टाकायचं?
पोटासाठी चांगलं असतं ते, पचन होतं.
आता किती वेळपर्यंत याला झाकण द्यायचंय?
ह्याला मी आता पाच मिनटं देते
अच्छा, म्हणजे पहिले पाच मिनिटं आणि आता पाच मिनिटं, असे दहा मिनिटं
आणि हे पाच मिनटं, हो दहा मिनटं.
तरी हा veg pulao बनायला किती वेळ लागतो?
हे पंधरा ते वीस मिनटं लागतात.
अच्छा, पंधरा ते वीस मिनिटं.
हां, कुकर आता तांदूळ सोडते.
अच्छा, तांदूळ किती घेतलेला तू?
दीड वाटी.
अच्छा, तू पहिले भिजत घातलेलं?
हो, पहिले मी अंदा अर्धा तास पहिले भि भिजत घातले.
अच्छा, जर भिजत कोणी कोणाकडे टाइम नसेल, भिजत नाही घातलं तर नाही होऊ का अर्धा तास टाकलंच पाहिजे का?
नाही नाही, दहा मिनटं पण भिजत घातलं तरी चालतं, पण मला वेळ होता म्हणून मी अर्धा तास
अच्छा. अच्छा, असं म्हणजे कंपल्सरी नाहीये की अर्धा तास ठेवलंच पाहिजे.
पाहिजे. हां, पंधरा ते वी दहा मिनटं पण ठेवलं तरी चालतं.
चालेल, म्हणजे भिजत घालायचं दहा पंधरा मिनिटं ठेवलं, ज्यांच्याकडे जास्ती टाइम नाही त्यांनी दहा मिनिटं तरी ठेवलं तरी चालेल.
हो, हां, चालेल.
अच्छा.
आता मगाशी मी मीठ थोडं टाकलं होतं ना, मग आता मी अंदाजाने टाकते.
हम्म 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 हम्म.
हां, आता पाणी वर टाकते हा त्याच्यात.
अच्छा, हे पाणी किती घेतलेलं?
पाणी मी एक तांब्या घेतला.
अच्छा, गरम पाणी घेतलं ना तू?
हो, गरम पाणी घेतला.
हा.
एक तांब्याला कमी टाकायचा,
अच्छा, गरम पाणी का घेतलंस तू?
लवकर तयार होतो ना.
अच्छा, लवकर पुलाव होतो.
हां, गार पाणी, हां गार पाणी घातलं ना तर मग ते लवकर. थोडीशी कोथिंबीर घालायची, तूप, थोडं तूप घालायचं.
अच्छा, तूप आत्ता घालायचं का?
हां, आता पण घातलं तरी चालेल, नंतर पण घातलं तरी चालेल. आणि घालून द्यायचं.
अच्छा, एक चम दोन चमचे घाल.
दोन चमचे दोन चमचे घातले.
आता याला किती वेळ दमायला ठेवायचं?
हे पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं.
म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं झाले की आपला पुलाव होऊन जाईल ना?
हो हो हो. आता मी झाकते. ही रेसिपी तुम्ही पण बनवा, आवडली तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. Bye bye.
Bye bye.